पानं आणले ती विकत, पण पिकलेल्या घेतल्या त्या, त्यामुळं लाल दिसतंय. लाल तिखट आणि मीठ पिठात घालायचं. मिरची पेस्ट करून घेतली, त्यात लसूण घातलाय, जिरं घातली ती आणि वाटून घेतलंय. आता तेव्हा थोडी हळद घातली आणि एक सारखं असं हलवून घेतलं त्याला पिठाला, म्हणजे गाठी होत नाही त्या. एक सारखं चटणी मीठ सगळं मिक्स केलंय. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि असं कालवायचं पीठ. त्या चटणीच्या ह्याच्या गाठी असते त्या फोडायच्या, असं कालवून घ्यायचं एकसारखं. लय पातळ करायचं नाही, थोडं थोडं पाणी घ्यायचं. आता आपण पान घ्यायचं, पानाला असं लावायचं पीठ, एकसारखं असं लावून घ्यायचं पीठ. घेतलं की त्याच्यावर दुसरं पान घ्यायचं, दुसरं पान उलटं ठेवायचं, असं लावून घ्यायचं पीठ चांगलं असं आणि असं लावायचं. तिसरं पान, तीन पानं घेतली मी, तीन पानं घेतली. आता अशी त्याची घडी करायची, अशी घडी करायची, असं दुमडून घ्यायचं शेंड, हे असं दुमडून घेतलं की अशी त्याची ओळकुटी करायची. आणि गॅसवर टोप ठेवलाय. आता आपण दुसरी वडी करतोया. असं लावत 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 जायचं, ओळकिटी करायची अशी, दुमडत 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 आणायचं आणि अशी करायची. त्या चाळणीवर ठेवायची.
असं हे पीठ एकसारखं लावून घ्यायचं. येत पानं तशी सहा वापलून द्यायची आणि मग झाकण काढून तळताना तुम्हाला धावतो परत. चला बाळांनो, आता आपली वडी तयार झालेली आहे. आपण शिजवून घेतलेली आहे. आता आपण तिला कट करूया. हा आपण तिला आता कट करूया अशी. कट करायची आणि अशी तेलामध्ये सोडायची. आपली वडी आता तळून घ्यायची. कोण भाजून घेतं, कांदा घालून परतून घेतं, पण ती वडी नरम होती आणि ही तळलेली त्याला पलटी पलटी करत राहायचं, नाहीतर एका साईडनी लय लाल होते. असं पलटी पलटी करत जायचं. अशा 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 कडेला ही ठेवायचं. अशी बघा वडी, आळूची वडी परतून पण आवडती, अशी कांदाही घालून. आम्हाला तळून आवडती आमच्या पोराला. अशी पाहिजे कडक खुसखुशीत पोराला, तर ती आमचं पोरगं खातं, नाहीतर परातलेली खात नाही, तळलेली खातं. ही अशी बघा कडेला घ्यायची, म्हणजे त्यातलं तेल साईडला निघतं. या ह्या बघा आपल्या तयार झाल्या त्या बाळांनो वड्या. तर कशा वाटल्या तुम्हाला लाईक करा, कमेंट करा.